ठिकाणी प्रचारासाठी मुंडे देखील यांची सभा झालेली आहे प्रचारासाठी तर प्रत्येक जनतेच्या पक्षाचे नेते येतील मधल्या काळामध्ये सत्तावीस तारखेला माननीय माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब पण मुक्ताईनगर प्रचारासाठी येऊन गेले होते आणि प्रचारासाठी येणे आणि प्रचार करणे हे काही गैर थोडेच आहे आले असेल ते

महिला सुरक्षित नाही म्हणता येत की मुंबई नगरमध्ये दादागिरी गुंडागिरी वाढलेली आहे त्याच्यासाठी मी आता निवडणूक रिंगणात उतरले या नगरपंचायत आजपर्यंत कधीच नाही उतरलं मला या दोघी गोष्टीचा ताळमेळ समजत नाही आहे मला काही बुद्धिवान लोकांची इतकी मी बुद्धिवान नाही कारण मी थोडं मी फक्त ग्रॅज्युएट आहे पोस्ट ग्रॅज्युएट नाही आहे तेवढं मला समजत नाही आहे की नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सत्ता आल्याने कायदा सुव्यवस्था बरकरार राहत असेल कारण नगरपालिकेचं इलेक्शन हे फक्त मला असं वाटतं की नगरपालिकेपुरतं आहे आणि स्था स्थानिक मूलभूत सुविधांपुरतं असतं नगरपालिकेत सत्ता आल्याने कायदा सुव्यवस्था कशी बरकार राहू शकते याचं मला काही तार्थम्य समजत नाही एखादा केंद्रीय मंत्री केंद्रीय मंत्रीपदावर बसल्यावर तर असं म्हणत असेल की नगरपालिकेत सत्ता आल्यावर मी इथे कायदा सुव्यवस्था आणेल आणि आने गुंडगिरी नष्ट करेल तर मला असं वाटतं की पोरकटपानाचं विधान आहे नगरपालिकेमध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी गावाचा विकास करण्यासाठी वॉटर गटर मीटरचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्ता असली पाहिजे अशा पद्धतीची मी आतापर्यंत ऐकत होतो पण ताईंचं काही जर वेगळं मत असेल किंवा त्यांचं वेगळं त्याच्यात कन्सेप्ट असेल की नगरपालिकेत सत्ता आल्याने ग्रह डिपार्टमेंट त्यांचं होऊन जाईल आणि ग्रह डिपार्टमेंटच्या माध्यमातून मग ते उद्या दिवशी कायद्याचा धाक निर्माण करतील आणि जे गुंड असतील त्यांना कुठेतरी वटणीवर वा, वा, आणतील असं काही कन्सेप्ट त्यांचा असेल तर हरकत नाही त्यांनी आरोप केलेला आहे की आमच्यावरती घराणेशाहीचा बोलण्याचा अधिकार कोणाला आहे जो घराणेशाही आहे त्याला आहे हे काय घरा हे घराणेशाहीच्या संदर्भात यांचं ऐकून कोण ऐकील यांचं घराणेशाहीच्या संदर्भात ज्यांच्या घरामध्ये ग्रामपंचायत ग्रामपंचायतपासून म्हणजे ग्रामपंचायत सदस्य स्वतः लढले सरपंच स्वतः झाले झेडपी लढले सभापती झालात हरिभवनचं सन्माननीय हरिभवनचं तिकीट आहे ऐनवेळेवर अर्ध्यातून तिकीट करून खासदार झाला तीन वेळा खासदार झालात तुमच्याच कुटुंबात आमदार आहे तुमच्या कुटुंबामध्ये एम एल सीचा उमेदवार होता तुमच्या कुटुंबात जिल्हा बँक आहे तुमच्या कुटुंबामध्ये संघ आहे एकाच घरात एवढा असणारा माणूस जर घरवारी सही बोलत असेल तर त्यांना देवच त्यांचं भलोकर मग पती वारल्यामुळे हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे ना पती वारल्यामुळे अनपेक्षित त्या आल्या पण नननबाई कसे काय आल्या सासूबाई कसे काय आल्या हा सासरे कसे दुसऱ्या पक्षात जाऊन झाले ना आता कसे सासरे दोनच मिनटात तिथे आले अरे सासरे तर इतके विसरले की भुसावळची सभा राष्ट्रवादीची आणि तिथे कमड सांगताय कारण त्यांना समजत नाही मी सकाळी प्रचार करतो की संध्याकाळी प्रचार करतो आहे हे त्यांना समजत नाही आहे सकाळी तिकडे वेगळा प्रचार करता संध्याकाळी इकडे प्रचार वेगळा कर दोन पक्षाचा एकच माणूस तो एक पिक्चर पाहायला मी हो परिचित त्याच्या तो दहा मिनटात काहीतरी भूमिका बदलतो दहा मिनिटात भूमिका बदलतो चहाच्या वही आहे भ्दीच्या बी वही आहे अशा पद्धतीची मुक्ताईनगरची परिस्थिती झाली तुम्ही बघत असाल का गल्ल्यापोळ कसे फिरत फिरताय केंद्रीय मंत्री गल्लीत मतदान मागत आहे माझी मंत्री माझी म मुख्य म्हणजे भावी मुख्यमंत्री माजी बारा खात्याचे मंत्री विरोधी पक्षनेता पाच वर्ष इतके मोठे मोठे पदं गल्लीत फिरत आहे का काय कारण आहे ग्रामपंचायत सारखी नगरपंचायत आहे आमची भुसावळची हा वर्ग नगरपंचायत नाही आहे की जिथे वस्त्र उद्योग मंत्री स्वतः पाहत आहे असं काही नाही आहे इथे छोटीशी आहे त्याच्यात त्यांना किती किती पंकजा मुंडे ताईना बोलावं लागतं आहे काय काय करावं लागतं आहे पूर्ण जिल्ह्याचे लोकं बोलावं लागत आहे काही तर ऑडिओ ऑडिओ रेकॉर्डिंग मायक त्यांच्या आशा आल्या की माझी प्रतिष्ठा बनायला लागली काही पण करा आम्हाला निवडून द्या ते जे संपलेले लोक आहे त्यांची त्यांचं नाव बी घेणार टिकणे तर संपले त्यांचं नाव काय घेणार आहे पण आणि ते मला प्रश्न विचारता पस्तीस वर्ष सत्तेत राहिले अनेक पद भूषले मला प्रश्न विचारताय थोडसं थोडंसं अमने गिरी मान मी झाके देखो आणि तुम्ही एक शेअर मधला मी हजार शेअर बनू शकतो पण ते मला तुमचा वेळ वाया घालायचं आहे माझाही वेळ वाया घालायचा नाही आहे नाही आता काय म्हणणार आहे काय शेअर बनणार त्यांचं हे झूठे लोक आहे अलग लक्षात ह्या लोकांच्या संदर्भात काही बोलायला गेलात तर हे राजकीय लोकांशी असं भावनिक टच नाही आहे लोकांशी ज्याचा भावनिक टच असेल ना तो सगळ्या गोष्टी बरोबर करतो मी असं काही म्हटलेलं नव्हतं मी असं म्हटलं होतं हे कोण दोन कुटुंबाची निवडणूक नाही दोन विचाराची निवडणूक आहे हे विचाराच्या लढाईची निवडणूक आहे माझ्याकडे आज माझ्याकडे बाईट आहे आणि मी असं म्हणून ठीक आहे तुम्हाला ते संधी साधून इकडे यायचं असेल तर या ना तुम्हाला कोण थांबवला असंही तुम्ही हाईट पद्धतीमध्ये काम करतो आता ओपन आलात पण ओपन येऊन फक्त हेच ये लक्षात ठेवा की तुम्ही ज्या गावात प्रचार करता आहात किंवा ज्या गावात प्रचार करताय आता तिथे चिन्ह काय सांगायचं आहे नाही तर भुसाळमध्ये जाऊन तुम्ही कमर सांगता आणि इथे येऊन काय ये वेगळं सांगायला तुम्ही प्रॉब्लेम होईल छुपा पाठीमा कशाचा ओपन आहे ना आता ओपन झाले ना ते छुपा कुठे राहिला आता ओपन झाले ते खडसेसाहेब ओपन झाले आता खर्च ओप गल्ली गल्ली फिरत आहे कमरचा प्रचार करत फिरत आहे आणि मला ह्या गोष्टीचं पण आश्चर्य की वरतून आतापर्यंत इतके मोठे ते राष्ट्रीय नेते आहे राष्ट्रीय धरोहर आहे विचारांची खर्चाचा म्हणजे आणि त्यांची दखल कोण राष्ट्रवादीचा नेता घेत नाही आहे की इथे काय आणि तिकडे काय करताय पण ठीक हरकत नाही त्यांना शुभेच्छा आहे दोघांना माझं काही नियोजन नाही मी लोकांसोबत जातो आहे मतं मागतोय मताचा जोगवा मागतोय त्याच्यावर जातोय नम्रपणे आवाहन करतो की मुक्ताईनगरच्या विकासामध्ये भविष्यामध्ये मला जर पुढे वाढवायचं असेल सरकार विकास करायचा असेल तर आपल्या मतांची आवश्यकता आहे आणि तेच मी आपल्या माध्यमातूनही मतदारांना विनंती करणार आहे बस तेवढंच मी लोकांपर्यंत जातोय त्यांना मी विनंती करतोय त्याच्यावर काय नियोजन नाही हो रक्षा खडसे असं देखील बोलले की खडसे खडसे करून कुठपण तर राजकारण करणार विकासाचं राजकारण करा त्यांना म्हणा विकासाचं राजकारण चंद्रकांत पाटलांनी सहा वर्षात करून दाखवलं तुम्हाला बारा वर्षात जमलं नाही ते मुक्ताई नगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जो आहे ना तो सगळ्या लोकांची एम पीमधून महाराष्ट्रात पाय ठेवताना पहिला माझा छत्रपती शिवाजी महाराजांचा आश्वाभूर पुतळा दिसून त्याला वंदन करून पुढे लोक जातात पुढे तो मी केला आहे मुक्ताईनगरला पाणीपुढा योजना मी आणली आहे माझ्या सरकारमध्ये आलेली आहे काही लोकं सांगतात आम्ही आणली आहे माझं सरकार आहे okay. अमृत दोन अमृत दोन नावाची जी योजना ते सरकार देत असते नगरपंचायत देत नसतं काही लोक सांगतात आम्ही नगरपंचायतीकडून ठराव पाठवा ठराव पाठवल्यावर प्रत्येक होत नाही सरकारकडून मंजूर करून घ्यावं लागतं ती आणि ती मंजूर केली आहे शेकडो एम आय डी सी बी मंजूर केलेली आहे बावीसशे सव्वीस करोड रुपयाची सुप्रमा मी दिलेली आहे बाराशे करोड रुपयाचं हे याचं टेंडर मी केलं आहे तुमचं ज दोनचं पाचशे करोड रुपयाचं टेंडर मी केला आता माझ्या काळामध्ये तुमचं वडधाव सॉरी तडवेल तळवेल जल चिंचनचं असे तर अनेक कामं सांगू शकतो मी त्यांना आणि विकास काय विकासावरच बोलतो आहे मी आणि मुक्ताईनगरमध्ये विकास झाला की नाही झाला मुक्ताईनगरच्या जनतेला विचारा मुक्ताईनगर जनता सांगेल आणि वि खडसे खडसे नाही समोर जो येईल त्याच्यावर बोलणार आहे मी काय खडसेवर बोलतो आहे मला काय देणे गेलं खडसे साहेबांशी किंवा त्यांच्या फॅमिलीशी मला विकासाशी देणे गेले मी कार्यकर्ता जमिनीचा आहे भारतीय विद्यार्थ्यांना शिवसेना शिवसेना जिल्हाप्रमुख आमदार दुसऱ्या टमा आमदार अशा पद्धतीने राजकारण करत करत इथपर्यंत आलेलो आहे कोणाचं बोट धरून आलेलो नाही ना माझ्या वडिलांनी किंवा त्याच्या वडिलांनी इथे राजकारण केलेलं नाही त्याच्यामुळे मला काय ते मी काही कोणत्या फॅमिलीची वैयक्तिक माझा विरोध नव्हता आजही परवा उद्याही नसेल माझा विरोध हा एका विचाराला आहे जो विचार नैतिकदृष्ट्या बसत नाही एकाच घरामध्ये दोन पक्ष ठेवायचे दोघं पक्ष दोघं बाजूने वापरायचे आणि जसं सोयीचं होईल तशा पद्धती ते पक्षांना कोणाला हाईट करायचं त्यांना ओपन करायचं हे जे करतात त्यांना जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाला आज मुक्ताईनगरचं राजकारण समजलेलं आहे ठीक आहे अनेक गोष्टी अनेक ठिकाणी मी काही शंभर टक्के बरोबर नाही आहे किंवा कोण स्वतःला शंभर टक्के बरोबर भरत असेल तर मला नाही वाटतं की ती शंभर टक्के बरोबर आहे असं जर असेल की एकाच घरात दोन पक्ष ठेवायचे आणि सोयीप्रमाणे त्या त्या एका सदस्याला पुढे करण्याच्या दृष्टीने ते पक्ष पुढे न्यायचे विधानसभा निवडणुकीमध्ये यांनीच चोपड्याला बाईट देताना यांची बाईट तुमच्याच माध्यमातून पत्रकार माध्यमांच्या माध्यमातून मी ऐकली त्यांनी सांगितलं मुक्ताईनगरमध्ये आमदारांचा विजय फक्त भाजपच झालेला हा खरा आहे भाजपचाही सिंहाचा वाटा माझ्या विजयामध्ये होता पण त्यात तुम्ही बोलताना सांगितलं मी सोडून भाजपने प्रचार केला तुमचीच स्टेटमेंट आहे म्हणजे तुम्ही होता का तुम्ही तुमच्या नंदेच्या प्रचार होता तुमच्या तोंडून बोललात तुम्ही सोईने तुम्ही तुमच्या नंदेचा प्रचार केला जेव्हा की तुम्ही मंत्री होता निवडून आला होता भाजप शिस्तबद्ध पक्ष आहे त्याच्यामुळे शिस्तबद्ध पक्ष कधी नातक होतं पाहत नाही पक्षाची नीती पाहतो आणि त्या नीतीप्रमाणे तुम्ही चाललात का तर नाही अशा पद्धतीत अनेक गोष्टी तुमच्या माध्यमातून झालेल्या आहे म्हणून तुम्हाला लोक बोलत असतील आणि बघा चंद्रकांत पाटलावर आज का टीका होते किंवा चंद्रकांत पाटील का आज चांगलं म्हटलं होतं कारण चंद्रकांत पाटील आज माध्यम आहे शिवसेनेचं तुम्ही पण माध्यम आहे खडसे खडसे कराल कोणाके तुम तुमच्यामध्ये खूप गुणवत्ता नाही की तुमचं नाव कोण घेऊन बसे राम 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 करायला तुमचं नाव झपत बसेल कोणी काही इंटरेस्ट नाही कोणाला मुक्ताईनगर तुमच्या माध्यमातून खासदार दिसो तीन तीन टम म्हणून तुम्हाला लोक बोलत मंत्री आहे तुम्ही त्या क्रीडा संकुलाचं बघा जरा आणि मुक्ताईनगर ते भूखंड जे अडकून ठेवले ते सोडा आणि जे पुरावे लागतील तर पुरावे आहे माझ्याकडे तुम्हाला पुरावे लागत असेल पुरावे द्यायला तयार आहे मी